ब बदकाचा ब. ग गणपतीचा ग. क कढईचा क. ग गाईचा गा.
काय आहे तो शब्द नीट कोण सांगेल? कोणता कोणतं अक्षर आहे ते?
गाईचा गा.
नाही. अजून बघा, आठवा. कोणता आहे? हां, बरोबर. कोणता आहे? य. काय आहे? मोठ्याने बोला.
य.
य. यज्ञाचा य बोलला तरीही चालेल. यज्ञाचा य.
यज्ञाचा य.
चला पुढे. साईडला ठेवती चिठ्ठी. हा, आपण परत घेऊया ती चिठ्ठी.
याच्या डब्यात.
नाही, डब्यात नंतर ठेवूया. चला पुढचं घ्या पटापट पटापट. चला लवकर. कोणतं अक्षर आलंय बघा.
म मक्याचा म.
कोणतं अक्षर आलं? चला पुढची चिठ्ठी उचला पटापट. याला मदत करा चिठ्ठी उचलायला.
आईचा आ.
Very good. चल पुढे, चल पुढे पटापट. सार्थककडे दे चिठ्ठी बंद करायला. सगळ्यांनी अशा प्रकारे चिठ्ठ्या उचलायच्या आहेत आणि नंतर आपण दुसरा खेळ खेळणार आहोत, त्या त्या अक्षरापासून तयार होणारे शब्द. काय खेळणार आहोत?
ईडलिंबूचा ई.
Very good. चला चला पुढे चला. अनुज बोलत का नाही? बोल.
व वजनाचा व.
Very good. चला पुढे. सगळ्यांच्या चिठ्ठीकडे लक्ष आहे का?
ओ.
हम्म
ड गाईचा गा.
नाही.
डब्याचा ड.
दाखव, नीट दाखव, चिठ्ठी दाखव पहिल्यांदा. कोणतं अक्षर आहे?
डब्याचा ड.
डब्याचा ड आहे. चालेल, चल पुढे. नीट बघायचं अक्षर. अक्षर नीट बघा आणि मग बोला. चुकलं तर मी आहे. चला पुढे पटापट.
प पतंगाचा प.
येस, पतंगाचा प. चला पुढे.
ल लसणाचा ल.
शाबाश, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. मस्त बोलतो ना तो. टाळ्या. हा, चला चला, पुढे चला. चल मस्त. अजून पुढच्या पुढच्या चिठ्ठ्या उचल पटापट पटापट. मग आपल्याला दुसरा खेळ खेळायचा आहे.
च चमच्याचा च.
व्हेरी गुड, शाबाश. चला पुढे.
घ घराचा घ.
शाबाश.
उ उसाचा उ.
Very good.
उकडीचा उ.
शाबास. आनंदाची टाळी वाजवा. आनंदाची टाळी, आनंदाची टाळी कशी वाजवायची? मी मी स्टार्ट म्हणा तेव्हा स्टार्ट करा. One two three start. परत एकदा, परत एकदा. व्हेरी गुड, आत्ता जमलं. व्हेरी गुड, चला शाबाश.